जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत उघाडी संदर्भात किती दिवस कोणत्या जिल्ह्याला उघाड राहू शकते, फवारणी खतांचं नियोजन ह्या काळामध्ये करता येईल का, त्याचबरोबर राज्यामध्ये पुन्हा गणेश उत्सव काळामध्ये किती टक्के प्रमाणामध्ये हा पाऊस असणार आहे आणि ही जी काही माहिती आहे ही माहिती सर्वांना पाठवण्याचा प्रयत्न करा. आज संध्याकाळी म्हणजे 19 तारखेच्या मध्यरात्री अनेक भागांमध्ये पुन्हा पाऊस वाढणार आहे. तो भाग म्हणजे नाशिक जिल्हा, पुणे, ठाणे, मुंबई जे काही कोकण किनारपट्टी आहे त्यामध्ये धुळ्याचा देखील समावेश राहणार आहे. सातारा, सांगलीच्या देखील सोडलेल्या भागांना बऱ्यापैकी आज दिलासा मिळणार आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरपासून पलीकडल्या भागांमध्ये निफाड, नांदगाव या परिसरात देखील आजची 19 तारीख संध्याकाळपर्यंत तर काही ठिकाणी सकाळी 8 वाजेपर्यंत हा पाऊस दाखल होणार आहे. उद्या 20 तारखेला फवारणीच्या योग्यतेचं वातावरण कुठल्या भागांना राहू शकतं का हे देखील पाहूयात. आणि विशेष विनंती अशी आहे, सकाळच्या पारी सबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ढगाळलेलं वातावरण, थोडंफार झडीचं वातावरण हे 10 वाजेपर्यंत राहील. ज्या भागांमध्ये असं वातावरण राहील त्या भागातल्या शेतकऱ्यांनी फवारणीसाठी विशेष करून मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र या भागातल्या शेतकऱ्यांनी थोडी रिस्क घेऊ शकता, कारण की परवाच्या डेटला म्हणजे 21 तारखेला पोळाचा सणाचा कार्यक्रम देखील राहू शकतो. खांदेमळण आणि 2 दिवस पोळ्यामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे जर जास्त व्याप असेल तर फवारणीची रिस्क घ्या. पण याच्यामध्ये सुद्धा 20 तारखेला फटकारे फुटकारे जे काय आहे ते नागपूर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक क्षेत्रामध्ये, धुळे, नंदुरबार, शहाद्यामध्ये आणि इकडे कोकण किनारपट्टीकडील साईडला सातारा, सांगली वगैरे परिसरामध्ये सोलापूरपर्यंत हे फटके राहतील. मात्र दुपारनंतर नांदेडमध्ये, जालन्यामध्ये, परभणीमध्ये, जिंतूर पट्ट्यामध्ये, हिंगोलीमध्ये, वाशिममध्ये, यवतमाळमध्ये, वर्ध्यामध्ये फवारणीच्या योग्यतेचं वातावरण दुपारनंतर पाहायला मिळू शकतं. पण संध्याकाळच्या वेळेला परत गोंगारणी होऊन काही भागांना पाऊस आहे. त्यामध्ये बुलढाण्याच्या उत्तरेकडील भाग, जे काही मलकापूर साईड आहे, संग्रामपूर, शेगाव पट्टा, नागपूर पट्टा, काही मोजक्या भागांमध्ये वर्धा वगैरे भागांमध्ये हा पाऊस ॲक्टिव्ह राहू शकतो. इतक्यापर्यंत समजेल आपल्याला उद्याची डिटेलिंग. बाकीचे जे काही नाशिक वगैरे क्षेत्र आहे फुगारे फगारे चालतील. जळगाव क्षेत्रात देखील दुपारनंतर उघाड होईल आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दुपारनंतर उघाड पाहायला मिळू शकते. पण उघाड झाल्याच्या नंतर संध्याकाळी देखील सिस्टम डेव्हलप होण्याचा अंदाज आहे. मात्र टक्केवारीमध्ये उद्याच्या पावसामध्ये मराठवाडा, विदर्भामध्ये बरीचशी घसरण आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळू शकते. पण या काळामध्ये आजची 19 तारीख आणि उद्याची 20 सकाळपर्यंत नाशिक, पालघर, ठाणे ह्या जो काही भाग आहे, पुणे, सातारा, सांगली, निफाड, मालेगावचे क्षेत्र आहे, धुळ्याचा साक्री वगैरे परिसर आहे, नंदुरबार हा देखील भाग आहे, इथे पाऊस मात्र राहणार आहे सकाळी 10 वाजेपर्यंत म्हणा किंवा 11 वाजेपर्यंत. आता ॲक्च्युअल हे जे काही पुढचे दिवस आहेत 21 तारखेला फवारणीसाठी कोणत्या भागामध्ये खांदे मळणी दिवशी आपल्याला वातावरण हे चांगल्या पद्धतीनं मोकळं पाहायला मिळेल. मराठवाडा संपूर्ण, दक्षिण महाराष्ट्र जवळपास संपूर्ण, विदर्भ संपूर्ण, मात्र अहिल्यानगर, नाशिक क्षेत्र जे काही सिन्नर वगैरे पट्टा आहे इथे मात्र सकाळपासून 10 वाजेपर्यंत थोडे फटकारे फुटकारे चालतील आणि थोडेफार छत्रपती संभाजीनगरच्या शहर लगतच्या भागांत देखील या काळामध्ये 21 तारखेला थोडाफार पाऊस पडू शकतो. अन्यथा खानदेश, विदर्भ, मराठवाड्यामध्ये वारे प्रचंड जोराने ह्या 20 तारखेला दुपारनंतर आणि 21 तारखेला दिवसभर जास्त जोराने प्रत्येक जिल्ह्यामध्ये असल्यामुळे वारे पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहतील. अंधुक ढगाळ वातावरण हे खानदेशमध्ये भरपूर राहील, सूर्यदर्शन अंधुक राहील, पण मराठवाड्यामध्ये सूर्यदर्शन जे काही थोडं बऱ्यापैकी पाहायला मिळू शकतं. या 21 तारखेला दिवसभर फवारण्या चालतील, अशी कामे चांगल्या पद्धतीने चालतील. त्यामुळे 21 जी तारीख आहे ती फवारणीसाठी खतांचा डोस देण्यासाठी योग्य आहे. 22 तारखेला महाराष्ट्रामध्ये अशाच प्रकारचं वातावरण राहील, पण 22च्या संध्याकाळच्या वेळेला जे काही नागपूर जिल्हा आहे, गोंदिया भाग आहे, इथे पाऊस ॲक्टिव्ह करेल, थोडाफार फटकारा नंदुरबारमध्ये देखील राहील. म्हणजे 21, 22, 23 फवारणीसाठी खतांचा डोस वगैरे काही द्यायचा असेल ती सगळ्या जिल्ह्यांसाठी पोषक आहे. त्यानंतर 23 तारखेला वातावरण पुन्हा सक्रिय होते. अकोल्याच्या उत्तरेकडील भागामध्ये, नंदुरबारमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. बाकीच्या जिल्ह्यांत देखील क्लिअर वातावरण आहे. सलग 3 दिवस वातावरण आपल्याला क्लिअर पाहायला मिळते. पण याच टायमिंगला 24 तारखेला पुन्हा कमी दाबाचा पट्टा जो काय आहे तो गुजरात मार्गे नंदुरबार शहराकडे, धुळे, नाशिक क्षेत्राकडे पुन्हा पाऊस ॲक्टिव्ह करणार आहे. पण 24 तारखेचा पाऊससुद्धा ह्या संध्याकाळी असल्यामुळे आपल्याला 21, 22, 23, 24 ही पूर्व मराठवाडा, मराठवाडा, विदर्भ, महाराष्ट्र सगळ्या भागांना कोरडी पाहायला मिळते. पण उत्तरेकडील धुळ्यापासून उत्तरेकडील जो काही सोडलेला भाग होता यांना थोडा लो प्रेशरमुळे जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे 24 आणि 25 नंदुरबारमध्ये जिथे काही थोडाफार पाऊस झाला आहे, चांगला भरणीपुरता पाऊस झाला आहे, अशा भागांना वाहुनी पाऊस अशी अपेक्षा आहे. तर हा भाग त्या काळामिंगला भरू शकतो. त्यानंतर 25 तारीख येते. 25 तारखेमध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, धुळे, नाशिक, जळगाव हा भाग, पुणे, सातारा, सांगलीसह विदर्भात बऱ्याच ठिकाणी, अकोला, अमरावती ह्या भागासह पुन्हा पाऊस श्री गणेशोत्सवाच्या आदल्या दिवशी आगमन करतोय. 25 आणि 26 तारखेला मराठवाड्यामध्ये सुद्धा रात्रीच्या वेळेला दुपारनंतर काही ठिकाणी पाऊस हा भाग बदलत पद्धतीने राहील. यामध्ये वारे जास्त असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य मराठवाडा, दक्षिण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये 25 तारखेचा पाऊस फारसा राहणार नाही. म्हणजे बऱ्याच भागांना अनेक वेळा ही संधी मिळते. 25 तारखेला आलेला पाऊस हा नंतर दुसऱ्या दिवशी 26 तारखेला श्री गणेश उत्सवाच्या दिवशी मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पद्धतीने 40 ते 50% भागांना, सर्वदूर व्याप्ती नाही आहे पण 50% भागांना याच 26 तारखेला तो आगमन करणार आहे. पूर्व विदर्भातल्या नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, हिंगणघाट या भागांना देखील तो आगमन करणार आहे. एकंदरीत धुळे, अकोला, अमरावती, जालन्याचा उत्तरेकडील भाग, अंबड, गेवराई, पठ्ठण पट्टा हा देखील आहे. अहिल्यानगरच्या देखील मोजक्या भागामध्ये हा पाऊस 26 तारखेचं आगमन करेल. पण पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारे जास्त असल्यामुळे हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव थोडा कमी टाकेल. पण जास्ती पावसाची जी काही गणना होईल ती पूर्व मराठवाडा आणि मराठवाड्यातल्या मोजक्या भागांमध्ये. तर अशा स्वरूपाचं हे 26 तारखेपर्यंतचं वातावरण आहे. पुढे सुद्धा 27-28 तारखेला थोडी उघडीप पाहायला मिळते.
आणि अशाच पद्धतीने आता एक आठवडाभर भाग बदलत पद्धतीनं कुठे जास्त तर कुठे कमी अशा स्वरूपाची उघाड आपल्याला पाहायला मिळते. पण उघाडीमध्ये 3 दिवस उघाड, काही गावांना 4 दिवस उघाड, काहींना 7 दिवस उघाड, काहींना 8 दिवस उघाड, अशा परिसराचं सगळं हे सत्र आहे. लवकरच आपण मुंबई वारी जी मराठा आरक्षणासाठी मोर्चा निघतोय त्यांच्या हवामानाचे अपडेट इंस्टाग्रामवरती देखील आपण एका व्हिडिओ स्वरूपामध्ये त्यांच्या भागाची देणार आहोत. पण सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही ज्या मार्गे जाताय त्या भागाची लोकेशन, जिल्हे वगैरे आपल्या कमेंटमध्ये टाकून द्या. आणि विषय विनंती अशी आहे, राज्यामध्ये सप्टेंबरचा पहिला जो काही आठवडा असेल तो आठवडा धुवाधार पावसाचं आगमन होणार आहे. त्यामध्ये कुठले जिल्हे कशा पद्धतीने येतील याचीही डिटेल तुम्हाला देण्यात येईल. आता थोडक्यामध्ये अवघ्या 1 ते 1.5 मिनिटामध्ये एक विषय संपवतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आपण अंदाज दिलेले असतात. व्हिडिओ 8 मिनिटाचा, 12 मिनिटाचा, 17 मिनिटाचा होतोय, त्यामुळे तुम्ही काय करता, व्हिडिओ पूर्ण न पाहता त्यामध्ये कमेंट लिहिताय, तुमच्या भागांची ऑलरेडी माहिती दिलेली असते. आता विषय राहिला थोडा 3 ते 4% भागांचा जो काही पाण्याच्या बाबतीत कमतरता आहे, भरणीपुरता झाला आहे, यावरती समाधान मानून घ्या. पाऊस परतीचा अजूनही धुमाकूळ घालणारा महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या ज्या काही भागांमध्ये सोडलेले भाग आहेत या भागांना परतीच्या पावसासुद्धा नदी नाले ओढे फारसे वाहत नाही आहेत. त्यामुळे तुम्ही चिंता ह्या गोष्टीची सोडून द्या, परतीचा पाऊस अजून बाकी आहे. हा फक्त महाराष्ट्रात थोडा टेलर अशा पद्धतीने पाऊस तुमच्या भागामध्ये तो झालेला आहे. आता सरळ सरळ थोडक्यात जर मराठवाड्याची आणि पश्चिम महाराष्ट्राची आणि विदर्भाची थोडी पावसासंदर्भात जर चर्चा केली तर दक्षिण महाराष्ट्राला बऱ्यापैकी उघाड मिळणार आहे. मध्य मराठवाडा, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा 5 ते 6 दिवसाची 2-2 दिवस जर मधले गेले तरी तितकी उघाड मिळणार आहे. पूर्व विदर्भाला फारशी मोठी उघाड नाही आहे, त्यामुळे पूर्व विदर्भासाठी जे काही संधी मिळते या संधीचं सोनं करा. येणाऱ्या काळामध्ये 21, 22, 23च्या कालखंडामध्ये याही काळामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये 4-2 गावांना, 2-3 गावांना मोठे मोठे ढग तयार होऊन थोडा स्थानिक वातावरणाचा पाऊस पडू शकतो. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, काळजी करू नका. जय शिवराय, धन्यवाद. आणि एक विनंती आहे, लाखो, 2 लाख, 3 लाख, 4 लाख लोकांपर्यंत हा व्हिडिओ.